विठ्ठल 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 विठ्ठल.
आव ऐकलं का? मी जरा कामात आहे, तवा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. अहो बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. हम्म
होय होय होय, तू काही काळजी करू नको, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा.
हम्म काळजी करू नको, काळजी करू नको असं म्हणताय, पण कामात नामात एवढं दंगून जाल की बाळाकडे बी लक्ष लागायचं नाही तुमचं. हम्म.
<laughs> अगं तू निवांत काम कर, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा. <laughs> विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल श्री हरी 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 विठ्ठल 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 जय विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे बाळा, बाळा तुझी आई आली बघ. अरे बघ तुझी आई आली.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे माझं बाळ कुठे? माझं बाळ कुठे? अहो अहो बघा माझं बाळ कुठे? तुम्ही काय करतासा? अहो माझं बाळ कुठे? अहो हे काय चाललंय तुमचं? अहो अहो तुम्ही काय करताय? माझं बाळ बघा ना कुठं तुम्ही तुडवताय. अहो
हा अग संते,
कसे बाप तुम्ही, कसे बाप तुम्ही? विठ्ठलाच्या नावापायी तुम्ही स्वतःच्या पोराला पायाखाली तुडवलं. कसे बाप तुम्ही?
विठ्ठल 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 विठ्ठल. धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. कठीण प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस. गोरा, भक्ती काय असते हे तू दाखवून दिलंस. तू खरोखरीच धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. अग अग संते, संते बघ बघ संते बघ, हा आपला विठ्ठल, प्रत्यक्ष आपला विठ्ठल आपल्याला भेटायला आलाय. अग.